लॉबीमध्ये आम्ही त्यांना प्रश्न विचारला की सगळ्यात महत्त्वाचं की तुम्ही महाराष्ट्राबद्दल एवढं द्वेषपूर्ण बोलू कसं शकता? दुसरं, तुम्ही पटक पटक्के मारेगे म्हणताय, आम्ही समोर तुमच्या उभे आहेत, कोणाला पटक पटक्के तुम्ही मारणार आहात? दाखवा तरी आम्हाला. आणि दुसरं, आम्ही त्यांना सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न विचारला की तुम्ही महाराष्ट्राबद्दल हे बेताल वक्तव्य करण्याचं बंद करा आणि जय महाराष्ट्र बोला, तुम्ही माफी मागा. मला सांगायला पाहिजे की ते आमच्या आम्ही तीन महिला आणि त्याच्यानंतर आमच्याबरोबर जवळपास दहा बारा पुरुष होते, ते बघून असे ते त्यांना वाटलं की काय चाललंय आणि काय नाही चाललंय. आणि जो आमचा जय महाराष्ट्राचा आवाज जो होता तो त्या पूर्ण परिसरामध्ये लॉबीमध्ये इतका घुमत होता आणि बघून ते तिथून ओ हो मी महाराष्ट्राचा आदर करतो, मी जातो जातो जय महाराष्ट्र बोलून तिथून निघून गेले आणि पाय काढता घेतला.
म्हणजे दुबेंनी जय महाराष्ट्र म्हटलं का?
हो, म्हटलं जय महाराष्ट्र, निघून गेले.
हां.
मी त्यांना म्हटलं की अशा तऱ्हेने तुम्ही जे आहात ना सातत्याने सगळ्यांना, आणि त्या पूर्ण परिसरामध्ये आम्ही इतका जय महाराष्ट्राचा घुमघुमा केला. खरं तर आम्ही जाताना पण ते जय जय महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा ते गाणं गातच आम्ही त्यांच्या भाजपाच्या जे सांसद बसले त्यांच्यामधून गेलो. आम्ही विचार निशिकांत दुबे कुठे आहेत, तिथं ते संसदेमध्ये नव्हते. बाहेर गेल्यानंतर तेच आमच्यासमोर आले आणि ज्या तऱ्हेने हा सगळा प्रकार झाला, खरं तर मी पत्रकारांचे धन्यवाद देते, कारण जय महाराष्ट्राचा जो घुमला आवाज कॅन्टीनमधून बाकीच्या ठिकाणून सगळे सांसद पळत पळत आले आणि त्या ठिकाणी लॉबीमध्ये असलेल्या पत्रकारांनी ही न्यूज बघितली आणि पत्रकारांनी आज छापली. मी त्यांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करते.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
परंतु या महाराष्ट्राच्या जनतेला मी या ठिकाणी सांगू इच्छिते की महाराष्ट्राबद्दल जर कोणी वाकड्या नजरेने बघेल, महाराष्ट्राबद्दल आणि मराठीबद्दल जर मराठीच्या अस्मितेशी जर कोणी खेळण्याचं काम करेल आणि महाराष्ट्राच्या स्वाभिमानाला कोणी छेडण्याचं काम करेल, तर आम्ही दिल्लीमध्ये जरी असलो तरी शेवटी महाराष्ट्राचे प्रतिनिधी आहोत. ज्या ज्या वेळेला कोणी महाराष्ट्राबद्दल अशा तऱ्हेने बोलेल, पुन्हा निशिकांत दुबे असेल किंवा इतर कोणी व्यक्ती असेल, हे आम्ही खपवून घेणार नाही. त्यांना त्या ठिकाणी त्यांची जागा दाखवण्याचं काम करू आणि महाराष्ट्राबद्दल तुम्ही पुन्हा बोलताना विचार केला गेला पाहिजे. खरं तर माझी अपेक्षा आहे की भाजपच्या सांसदांनी सुद्धा याच्यामध्ये जे आहे ते बोललं पाहिजे, महाराष्ट्राच्या नेत्यांनी सुद्धा त्या ठिकाणी भूमिका घेतली पाहिजे. पण आमची भूमिका एक आहे, महाराष्ट्र म्हणून आम्ही सगळेजण एक आहोत आणि महाराष्ट्राच्या स्वाभिमानाशी अस्मितेशी कोणी जर खेळण्याचा प्रयत्न केला तर ते खपवून घेणार नाही.